Pankaja Munde आणि Dhananjay Munde या दोन भावंडांमधून विस्तवही जात नाहीये. राजकीय हाडवैरी असलेल्या मुंडे बंधू भगिनी परळीत एका व्यासपीठावर आले आणि या कार्यक्रमात दोघांनी जोरदार टोलेबाजी केली.
दोन्ही मुंडे एकाच व्यासपीठावर. व्यासपीठ एक मात्र दुरावा कायम. कार्यक्रमात जोरदार टोलेबाजी. Pankaja Munde विरुद्ध Dhananjay Munde एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक, पण हेच विरोधक एकाच व्यासपीठावर एकत्र आलेत. निमित्त होतं गुरुवर्य आबासाहेब वाघमारे यांच्या अमृत महोत्सवाचं. परळीतील कार्यक्रमात दोन्ही मुंडे एकत्र आलेत, पण त्यांच्यातला दुरावा ठसठशीतपणे दिसत होता. व्यासपीठ एक असलं तरीही दोन्ही मुंडेंची टोलेबाजी या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरली.
मी वेळेवरच आले गुरुजी, चांगली विद्यार्थिनी असल्यामुळे डॉट वेळेवर आले, पण कार्यक्रमाला उशीर झाला. त्याच्यामुळे मला आपली दिलगिरी सर्वांची, मंचावरील अगदी सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करते की मला पुढे जायचं आहे, कारण तो कार्यक्रम सुद्धा इथून ऐंशी किलोमीटरवर आहे आणि मला तिथे पोहोचणं आवश्यक आहे. आणि
भाषण संपल्यावर इतर कार्यक्रमांनिमित्त पंकजा निघून गेल्यात. यावर Dhananjay मुंडेंनी पंकजांवर निशाणा साधला नसता तर नवलच.
मंत्री महोदयांनी सांगितलं की आल्या आल्या मी चांगली विद्यार्थी आहे, मी वेळेवर आले. हे खरी गोष्ट आहे. चांगले विद्यार्थी वेळेवर येतात आणि लवकर जातात हे मला पहिल्यांदाच कळालं. पण आम्ही असे विद्यार्थी आहोत, चांगले का वाईट हे आम्हाला माहित नाही, शेवटी मार्कशीट ठरवते आणि मार्कशीटवर विद्यार्थी कोण चांगला कोण वाईट हे ठरतं.
मुंडे भाऊ बहिणींना एकमेकांवर टीका करण्याची ही काही पहिली वेळ नाही.
राजकीय मैदानावरती येणाऱ्या ज्या काय मॅचेस होतील त्या मॅचेसवर मात्र आम्ही पहिल्या बॉलवर समोरच्या बॅट्समनची विकेट घेऊ हे नक्की.
मला तर क्रिकेट पण खेळता येतं की मी काय पहिल्या बॉलला आउट होत नाही. आमदारांना आउट केलं ना, आमदारांच्या बॉलवर सिक्सर मारलाय. कोणतंही मैदान असं नाही ज्याच्यात गोपीनाथ मुंडेंनी मला ट्रेनिंग दिलेलं नाही.
जेव्हा जेव्हा संधी मिळते तेव्हा तेव्हा एकमेकांची विकेट कशी काढायची हे या दोघांनाही चांगलंच ठाऊक आहे. बीडची जनता कोणाला सिक्स मारायची संधी देते आणि कुणाची विकेट काढते हे आगामी निवडणुकांनंतर स्पष्ट होईलच. पण तोपर्यंत Pankaja Munde आणि Dhananjay मुंडेंमधला सामना मात्र सुरू राहील यात शंका नाही. Vikas Mane, Saam T V, Parli.